अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्रावणामध्ये आपण गुरुचरित्र पारायण केलं, मग त्याचं उद्यापन कसं करायचं, त्याच्यामध्ये खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे. मग उद्यापन सातव्या दिवशी करायचं का आठव्या दिवशी करायचं? पोथी असेल ती सातव्या दिवशी उचलायची का आठव्या दिवशी उचलायची? आपल्याला जवळचा ब्राह्मण नाही भेटला तर काय करावं, याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असतं पवित्र, सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे आपण गुरुचरित्र पारायण कधीही करू शकता, फक्त अमावस्या सोडून. मग आपण गुरुचरित्र पारायण मनापासून करतो, ब्रह्मचार्याचं पालन करतो, गादीवर झोपत नाही, खाली झोपतो आणि 7 दिवस आपण मनापासून वाचन करतो. 1 तास, 2 तास, 3 तास आपला वेळ देतो. गुरुचरित्र वाचन कोणीही करू शकत नाही जोपर्यंत दत्त महाराजांच्या मनात येत नाही तोपर्यंत. खूप जण म्हणतात आम्हाला करायचंय करायचंय करायचंय, पण करू शकत नाही, काही ना काही प्रॉब्लेम येतात. मग तुम्ही गुरुचरित्र पारायण वाचन केलं, मग त्याचं उद्यापन कसं करायचं? सातव्या दिवशी करायचं का आठव्या दिवशी करायचं? गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन आहे जेव्हा दत्त जन्मोत्सव असतो, दत्त जयंती किंवा दत्त जन्मोत्सव असतो, तेव्हा आपण आठव्या दिवशी उद्यापन करतो, लक्षात ठेवा. पण रोज रेग्युलर आपण जर नॉर्मल गुरुचरित्र पारायण करत असेल, स्वामी पुण्यतिथीला गुरुचरित्र पारायण करत असेल, घरी गुरुचरित्र पारायण करत असाल, तर आपण ज्या दिवशी आपली पोथी संपती म्हणजे सातव्या दिवशीच आपण उद्यापन करावं. उद्यापन करताना मग महाराजांना नैवेद्य आरती का दाखवायची? महाराजांना साधं वरण भात भाजी पोळी. आता श्रावण चालू आहे, घरामध्ये खूप जणांच्या घरामध्ये कांदा लसूण खात नाही. महाराजांना पण आपण कधीही पारायण करणार, खूप जण काय करतात, 7 दिवस कांदा लसूण खात नाही आणि सातव्या दिवशी उद्यापनाला कांद्याचे भजे हे नाही चालत. महाराजांना काय करायचं, उद्यापन करत असताना कांदा लसूण विरहित आपण स्वयंपाक करायचा. वरण भात भाजी पोळी बस. साधं जर केलं वरण भात भाजी पोळी करायची. घेवड्याची भाजी महाराजांना खूप आवडते, लक्षात ठेवा. दत्त महाराजांना घेवड्याची भाजी आवडते. घेवडा आपण जेव्हा उद्यापन करणार त्याच्या 1-2 दिवस अगोदर घेवड्या आणून घ्यायचा. महाराजांना घेवड्याची भाजी आवडते, ती भाजी करायची, नैवेद्य आरती करायची. एक नैवेद्य पोथीला ठेवा, एक नैवेद्य महाराजांना ठेवायचा. 3 आरत्या घ्यायच्या, महाराजांची आरती घ्यायची, दत्त महाराजांची आरती घ्या आणि आपण गणपतीची आरती घ्यायची. या 3 आरत्या घेतल्यानंतर आपण नैवेद्य आरती करायची. वरण भात भाजी पोळी, त्याच्यामध्ये कांदा लसूण नसावा, कांदा लसूण मसाला पण नसावा. छानपैकी स्वयंपाक करायचा. महाराजांना विनंती करायची की महाराज 7 दिवस गुरुचरित्र पारायण तुम्ही आमच्याकडून करून घेतलं, आपण करणारे कोण नाहीये.
आपण म्हणतो ना मी मी मी, आपण कोण नाही. महाराजांची इच्छा असेल तर आपण करू शकतो, नाही तर नाही करू शकत. आता गाणगापूरला 3 दिवसाचं पारायण आहे उद्यापासून, 2 तारीख आहे, 2, 3, 4, 3 दिवस गुरुचरित्र पारायण गाणगापूरमध्ये श्रावणात होते. विचार करा, महाराजांची इच्छा आहे, आपलं काही नाही, आपण निमित्त मात्र आहे. त्यांनी जेव्हा त्यांचा बुलावा येतो किंवा ते जेव्हा बोलवता माणूस बरोबर जातो. तर तसंच हे केल्यानंतर आपण काय करायचं, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यायचं. आपण जेव्हा कधीही गुरुचरित्र पारायण करणार तेव्हा ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्या. ब्राह्मण तुमच्या घरी जेवायला आले तर त्यांना तुम्ही जेवू घाला. घरी जेवायला आल्यानंतर त्यांना शिदा द्यायची गरज नाही, पण घरी जेवायला नाही आले तर तुम्ही त्यांना घरी जाऊन शिदा दक्षिणा वस्त्र द्यावं, हे लक्षात ठेवा. आता खूप जण काय म्हणतात, आता आम्हाला ब्राह्मण भेटत नाही. तुम्ही ब्राह्मण भेटत नाही म्हटले तर तुम्ही मला संकल्प करून हातामध्ये पाणी घ्यायचं, गंधाक्षदा फुल घ्यायचं आणि संकल्प करून दक्षिणा पाठवू शकता. पण आपल्या पहिले जवळचा ब्राह्मण बघावा. नाही भेटलं कोणाला तर तुम्ही संकल्प करून मला दक्षिणा पाठवू शकता. त्या दक्षिणाचं मी काय करतो असं खूप जण विचारता. हे बघा, आता उद्या गाणगापूरला जाणार आहे तर जे कोणी ज्योतिष मार्गदर्शन घेत असेल, कोणी पत्रिका मार्गदर्शन घेत असेल, कोणी फेस रिडिंग मार्गदर्शन घेत असेल, वास्तू व्हिजिट असेल किंवा कोणी पित्रांचं हिरण्यदान दक्षिणा पाठवत असेल, ह्या सगळ्यांचं जे दान आहे ते गाणगापूर इथे संगमावर आपण करत असतो. लक्षात ठेवा, हे जे सगळं दान असतं ना, त्याचं दानाचं आपण गाणगापूरमध्ये संगमावर तिथे अन्नदान आपण करत असतो. म्हणजे तुमचे जे तुम्ही पाठवलेलं असेल 1 रुपया, कोण काही काही जण 1 रुपया पण पाठवता, काही काही जण 11 रुपये पण पाठवतात. हे जे पैसे आहे ते गाणगापूर इथे संगमावर वापरले जातात. आता उद्या जेव्हा मी जाईल तेव्हा मी तो व्हिडिओ टाकेल, अन्नदानासाठी त्या गोष्टी वापरल्या जातात, लक्षात ठेवा. हे केल्यानंतर आपण नैवेद्य आरती करायची, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्या. हे केल्यानंतर आपण त्या दिवशी पण 7व्या दिवशी पण पूर्ण 7 दिवसाचे नियम पाळायचे, 7 दिवस गादीवर झोपायचे नाही ते नियम पाळायचे, ब्रह्मचार्याचे नियम पाळायचे. आपण केलेली पूजा आहे ती दुसऱ्या दिवशी उचलायची, त्याच दिवशी उचलायची नाही, दुसऱ्या दिवशी पूजा उचलायची. आणि महाराजांना विनंती करायची की महाराज तुम्ही जेवण करायला या, प्रसाद घ्यायला या, महाराज येत असतात. असं साधं आणि सोपं गुरुचरित्राचं उद्यापन प्रत्येकाने करावं. आपल्या गुरुचरित्राच्या पोथीमध्ये सगळ्या शेवटी दिलेलं आहे वर्णन, त्याप्रमाणे उद्यापन करायचं. तुम्ही म्हणणार आम्ही मंदिरामध्ये दान देतो, तुम्ही म्हणणार आम्ही इथं दान देतो, आम्ही 9 मुलं जेवू घालतो. नाही, गुरुचरित्र पारायणाला 9 मुलं जेवू घालायचा काही संबंध नाही. सरळ ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र किंवा ब्राह्मण जोडपं जीव घाला.
शिदा दक्षिणा कसा द्यायचा, काय द्यायचा याच्याबद्दल पण माहिती सांगतो. खूप जणांना माहित नाही. हे बघा, दोन व्यक्ती जेवतील त्याप्रमाणे शिदा द्यावा. सप्तधान्य द्यायचं, 7 धान्य असेल तर सव्वा सव्वा किलो असेल किंवा तुमच्या याच्यानुसार द्या. फळं असेल, भाज्या असेल, तेल असेल, तूप असेल, हे ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्या. म्हणजे दोन लोक त्या शिदातून जेवू शकता. जसं गाणगापूरमध्ये महाराजांनी ब्राह्मणाला पाठवलं की तू जाय शिदा घेऊन ये, तरी थोडसा शिदा घेऊन आला. महाराज काय म्हणे, या शिदातून आपण गाव जेवण घालू. तसंच आपण जेव्हा सेवा करतो ना तर मनापासून करायला पाहिजे, दान धर्म करायला पाहिजे. मग तुम्ही जेव्हा शिदा देणार तर दोन व्यक्ती जेवतील त्याप्रमाणे शिदा द्यावा. सप्तधान्य सव्वा सव्वा किलो असेल, तेल असेल, तूप असेल, मीठ असेल, फळं असेल किंवा मग भाजीपाला असेल. आपल्या घरचं पीठ द्यायचं नाही, लक्षात ठेवा. खूप जण पीठ देतात, काही काही जण मला पीठ आणून देतात. आपण घरचं पीठ घेत नाही कोणाचं, कोणाचं लागलेलं असं कोरडा कोरडा शिदा द्यायचा, लक्षात ठेवा. पूर्वीच्या काळी कोरडा शिदा द्यायची, त्याप्रमाणे कोरडा शिदा असेल तो द्यावा किंवा ब्राह्मण आपल्या घरी जेवायला बोलवा. दोन गोष्टी आपण करू शकता. दक्षिणा, शिदा, वस्त्र. वस्त्र द्यायला पण महत्व. आता ब्राह्मणाला काय वस्त्र द्यायचं? तुम्ही सोवळं देऊ शकता, सोवळं असेल, पंचा असेल, धोती असेल किंवा नेहरू शर्ट असेल, त्याप्रमाणे तुम्ही त्या आपल्या ऐपतनुसार आपण द्यायचं. 1 रुपया जर दिला चालतं, काही प्रॉब्लेम नाही. आपापल्या याच्यानुसार आपल्याला जेवढं दिलेलं आहे त्याप्रमाणे द्यायचं आणि त्याप्रमाणे आपण आपलं उद्यापन आहे ते पूर्ण करावं. याप्रमाणे साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन करावं. आपण केल्यानंतर तसं जे फळ आहे ते पूर्ण भेटत असतं. आपण या पद्धतीने उद्यापन करावं. मनामध्ये कोणतेही किंतु परंतु ठेवायचं नाही. महाराजांना म्हणायचं, महाराज असंच माझ्याकडून उद्यापन तुम्ही करून घ्यावं. अशा पद्धतीने प्रत्येकाने श्रावणामध्ये आणि कधीही या पद्धतीने उद्यापन करावं. पूजा उद्यापन केल्यानंतर पूजा आहे ती दुसऱ्या दिवशी उचलायची, त्या दिवशी पूजा उचलायची नाही, लक्षात ठेवा. दुसऱ्या दिवशी पूजा उचलायची. ब्राह्मणाला आपण दान दक्षिणा दिल्यानंतर आपण नैवेद्य आरती करायची आणि नंतर आपण उपास आहे आपला सोडावा, पूर्ण उपास आहे तो सोडावा. आता गुरुचरित्राचं आपण उद्यापन करणार, आपण म्हणणार मग आम्ही या लोकांना जेवायला बोलवतो, त्या लोकांना जेवायला बोलवतो. असं लोकांना जेवायला बोलू नका. आपण 7 दिवस, 7 दिवस पूर्ण 7 दिवस आहे ते आपण ब्रह्मचर्याचं पालन असेल, 7 दिवस कांदा लसूण खात नसेल, 7 दिवस आपण पूर्ण पाळलं तर जो गुरुचरित्राचा प्रसाद आहे, जे नॉनव्हेज न खाणारे आहेत त्यांना बोलवा किंवा बोलवलं नाही तरी चालतं. आपल्या घरच्या घरी आपण या गोष्टी कराव्यात. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.